माणसाला व्यक्तिशः आत्मबळाद्वारे आत्मशांती कशी प्राप्त करता येईल आणि आत्मशांतीपासून विश्वशांतीकडे कसं जाता येईल, हा संदेश गांधीजीच्या माध्यमातून भूतकाळामध्येही रिलेव्हंट होता, वर्तमान काळातही रिलेव्हंट आहे आणि तेवढाच भविष्यकाळातही रिलेव्हंट राहणार आहे.
कारण गांधी फक्त राजकीय नेता नव्हते, गांधी एक वकील होते, गांधी एक वक्ता होते, गांधी एक लेखक होते, गांधी एक पत्रकार होते. गांधी संत महात्मा तर होतेच, पण गांधी अर्थशास्त्री होते, गांधी ज्याला आपण सांगू एज्युकेशनलिस्ट होते, गांधी निसर्गोपचार तज्ज्ञ होते, गांधी पर्यावरणवादी होते.
सत्य, अहिंसा, स्वावलंबन, ग्रामस्वराज्य, सर्वधर्म समभाव असं गांधींची शिकवण. सत्याचा मार्ग माझा धर्म असं गांधींनी म्हटलं. गांधींच्या विचारधारेवरच Nagpur विद्यापीठामध्ये gandhiThought, गांधीविचार हा अभ्यासक्रमाला आहे. गांधींच्या जन्माला आता एकशे छप्पन वर्ष पूर्ण होत आहे. त्या दृष्टीनं आपण गांधीविचार किती प्रासंगिक आहे हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय.
गांधीजींनी शंभर वर्षा अगोदर जे अकरा एकादश व्रत सांगितले होते त्यातले सगळेचे सगळे आजच्या युनायटेड नेशनच्या एस डी जीला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे शाश्वत विकासाचे ध्येय जे आहेत, जे युनायटेड नेशन ठरवले आहे त्याचे शंभर टक्के मॅच होतात. म्हणजे आज आपण एस डी जी म्हणतो, गांधीजींनी त्यापूर्वी एकादश व्रत सांगितले होते, आज सतरा गोल्स तयार केले, शेवटी तेच आहे. तुम्ही त्याला जर डीपली अभ्यास केला तर तुम्हाला कळेल की गांधीजींचे एकादश व्रत आणि एस डी जी हे शंभर टक्के मॅच होतात. एन ई पी आणि त्यांचं हस्तकौशल्य आणि प्रत्येकाच्या हाताला काम हे एन ई मॅच होतं आजच्या डेटमध्ये. म्हणजे गांधी आजही आहेच ना, गेले कुठे? तुम्ही फक्त नाव बदलून वापरता, फरक एवढाच आहे.
महात्मा गांधी हे सत्यशोधक होते, सत्याच्या मार्गावर होते ते. सत्याच्या महात्मा गांधींनी स्वतःला सत्य अहिंसेचा पुजारी स्वतःहून कधीच नाही म्हटलेलं. ते स्वतःला म्हणायचं की मी एक मार्गस्थ आहे आणि त्या मार्गाने माझं मार्गक्रमण सुरू आहे.
हूँ कि गांधी इस रूप से आज के तारीख में रेलेवेंट हैं कि केवल सत्य और अहिंसा नहीं है। गांधी ने जितने सारे एरिया में ज्ञान परंपरा को मजबूत किया है, शायद आधुनिक भारत में इतना काम करने वाला बहुत ही कम है। उम्मीद है कि इस चीज़ को हम समझें, और इसीलिए मैं बार-बार कहता हूँ, गांधी को ठीक से समझना है तो गांधी के पास जाइए, तभी उनको आप समझ पाएंगे। गांधी को समझने के लिए गांधीयन होने की जरूरत नहीं, गांधी को समझने के लिए गांधी को पढ़ना पड़ेगा, और केवल गांधी को नहीं बल्कि गांधी के साथ जो लोग रहते थे उनको भी पढ़ना पड़ेगा। गांधी रास्ते को ज़्यादा महत्व देते थे।
उनका जो डेस्टिनेशन को ज़्यादा इंपॉर्टेंस नहीं देते थे, कहते थे means is more important than the end. तो नॉन वायलेंस जीवन भर प्रैक्टिस करने के कारण ही गांधी में उतनी हिम्मत आ गई और वो गए नोआखली में। एक चेतना में नई चीज़ जागृत कराने का जो काम किया, ये मैंने देखा मेरे ज़िंदगी में भी, मैंने इसको महसूस किया है। बचपन से मैं गांधी को पढ़ रहा हूँ, लेकिन धीरे धीरे जब आप उनको पढ़ने लगते हैं तभी आपको पता चलता है कि ये व्यक्तित्व वो आसान नहीं है, जो उस समय की भारत के जनता को पूरा पागल बना देता है, कंप्लीटली पागल बना देता है। ये तो केवल कोई जादूगर कर सकता है या तो ऐसा व्यक्ति कर सकता है जो एक युग सृष्टा हो।
असेल. गांधींनी ग्रामस्वराज्याची संकल्पना दिली, ज्याला आपण आपण म्हणू की आर्थिक स्वावलंबित्व कसं प्राप्त होईल ते सांगण्याचा प्रयत्न केला. आणि नुसतं सांगण्याचा प्रयत्न नाही केला, त्यांनी गृहोद्योग, ग्रामोद्योग यांचे विकास व वाढ कशी होईल याच्याकडे लक्ष दिलं. आणि त्याच्यासाठी त्याही काळात त्यांनी अखिल भारतीय ग्रामोद्योग संघासारख्या संस्था निर्माण केल्या. जसं आपण म्हणतो की गांधींना आपण ते इंग्रजांच्या विरुद्ध आंदोलन करणारे इथपर्यंतच मर्यादित ठेवलं, असं नाही. गांधींनी सामुदायिक जीवनाचे प्रयोगसुद्धा केले, कारण त्यांचं जीवनच एक संपूर्ण प्रयोगमय असं जीवन होतं. अनेक प्रयोग त्यांनी केले, आपल्या गरजा कमीत कमी करण्याचा प्रयोग केला, त्याच्यात ते यशस्वी झाले. सामुदायिक पद्धतीनं सर्व जाती धर्माचे लोक कसे राहू शकतील याचासुद्धा प्रयोग केला, तो सुद्धा आश्रमाच्या स्वरूपात आपण साबरमती आश्रम असेल किंवा सेवाग्राम आश्रम असेल त्याचासुद्धा प्रयोग त्यांनी केला. श्रम प्रतिष्ठा कशी प्राप्त होऊ शकेल याच्यासाठी प्रयत्न केला. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून गांधींनी अशा गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला ज्याच्यातून जे डिफरन्सेस तयार होतात, मतभिन्नता तयार होतात, त्याला कशी कमी करता येईल.
किंवा बुनियादी शिक्षण म्हटलं, त्यामध्ये त्यांनी शिका आणि कमवा, म्हणजे विद्यार्थी जेव्हा शाळेतून बाहेर येईल तेव्हा त्याच्या हातात कुठलं तरी काम असेल. आणि आताही नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये तेच विचार आपल्याला दिसून राहिलो, शिकवा आणि कमवा, शिका आणि कमवा. म्हणजे शिकल्यानंतर तुम्ही केवळ नोकरीच्या भरोश्यावर राहू नका, तर तुम्ही नोकरी घेणारे नाही, नोकरी देणारे व्हा. असा काहीतरी उद्योगधंदा तुम्ही करू शकता की शिकून आल्यानंतर. म्हणून गांधीजीचे विचार आजही रिलेव्हन्स आहेत आणि उद्या त्याच्यापेक्षा जास्त रिलेव्हन्स राहतील असं मला वाटतं.
माणसाला व्यक्तिशः आत्मबळाद्वारे आत्मशांती कशी प्राप्त करता येईल आणि आत्मशांतीपासून विश्वशांतीकडे कसं जाता येईल, हा संदेश गांधीजीच्या माध्यमातून भूतकाळामध्येही रिलेव्हंट होता, वर्तमान काळातही रिलेव्हंट आहे आणि तेवढाच भविष्यकाळातही रिलेव्हंट राहणार आहे. म्हणूनच दोन ऑक्टोंबर त्यांची जी जन्म दिन आहे त्या दिवशी जे युनायटेड नेशन आहे, ऑर्गनायझेशन आहे, वर्ल्ड ऑर्गनायझेशन, त्यांनी दोन हजार सातमध्ये विश्व आंतरराष्ट्रीय विश्व अहिंसा दिवस पाळण्याचं ठरवलं. कारण गांधी एक एकमेव व्यक्तिमत्व त्यांना दिसले जे सत्य, अहिंसा, शांती, बंधुभाव, करुणा ह्या मार्गाकडे व्यक्तीला, समाजाला, देशाला आणि जगाला त्या दिशेनं नेण्याची ताकद त्यांच्या विचारामध्ये आहे. त्यामुळे मला भूतकाळातच नाही तर वर्तमान काळात आणि भविष्यकाळातही गांधीविचार हा रिलेव्हंट वाटतो.